आपली हक्काची आणि सर्वांची एकच बाजारपेठ.
आपली हक्काची आणि सर्वांची एकच बाजारपेठ.
Maharashtra Bazaar Peth आपली Maharashtra Bazaar Peth.
Maharashtra Bazaar Peth आपली Maharashtra Bazaar Peth.
Maharashtra Bazaar Peth आपली Maharashtra Bazaar Peth. Maharashtra Bazaar Peth आपली Maharashtra Bazaar Peth. स्वावलंबी घे उंच भरारी बना इथे उद्योजिका.
36 जिल्हे 18 केचे ध्यास असे हा आमचा.
डॉक्टर Kautik dandge सरांची प्रेरणादायी भेट.
डॉक्टर Kautik dandge सरांची प्रेरणादायी भेट.
Maharashtra Bazaar Peth आपली Maharashtra Bazaar Peth.
Maharashtra Bazaar Peth आमची Maharashtra Bazaar Peth.
Maharashtra Bazaar Peth आपली Maharashtra Bazaar Peth. Maharashtra Bazaar Peth आपली Maharashtra Bazaar Peth.
Rakshabandhan बीज महिला दिनांचे सोहळे.
महिला दिनांचे सोहळे.
पिकनिक वर्धापन दिनाचे कार्यक्रम हे रंगले.
कार्यक्रम हे रंगले.
करा खरेदी किराणा सामान मिळवा रेफरल थेट.
करा खरेदी किराणा सामान मिळवा रेफरल थेट.
Maharashtra Bazaar Peth आमची Maharashtra Bazaar Peth.
Maharashtra Bazaar Peth आपली Maharashtra Bazaar Peth.
Maharashtra Bazaar Peth आपली Maharashtra Bazaar Peth. Maharashtra Bazaar Peth आपली Maharashtra Bazaar Peth. Maharashtra Bazaar Peth आपली Maharashtra Bazaar Peth.
Maharashtra Bazaar Peth आमची Maharashtra Bazaar Peth.
Maharashtra Bazaar Peth आपली Maharashtra Bazaar Peth.
Maharashtra Bazaar Peth आपली Maharashtra Bazaar Peth. Maharashtra Bazaar Peth आपली Maharashtra Bazaar Peth. Maharashtra Bazaar Peth आपली Maharashtra Bazaar Peth.
सगळ्या माझ्या मावशी, हे बघा दादा बघा आमचे. नदीच्या पाण्यावर अंगीन फुलत, हे नदीच्या पाण्यावर अंगीन फुलत, तुझ्या नजराच्या तालावर काळीज झुलत, वा वा, नजराच्या तालावर काळीज झुलत, नाद आला ग आला ग जीवात भुकराला, नाद आला ग आला ग जीवात भुकराला, भंडार दूर लोकुरे अंधार, आर दुरून रांगत डोंगर उघडते दिदारे, लल्लाटी भंडार दूर लोकुरे अंधार, आर दुरून रांगत डोंगर उघडते दिदारे, नवसाला पावतू देवी माझ्या हात लागावतू, हात लागावतू देवी माझ्या अंतरी राहतू, देवी माझ्या अंतरी राहतू, काम क्रोध भरपूर लावतू, काम क्रोध भरपूर लावतू, देवी माझी पार करणार तू. सगळे सगळे या मावशी पुढे येतात, पुढे या, त्या ताई पुढे या, खूप छान. या पुढे.
बोला आई अंबाबाईच्या नावानं. हणा नारळ हाना वटीने भरीन, वटीने भरीन, तुझी सेवा करीन, सेवा करीन, तुझा देवाला धरीन, देवाला धरीन, माझी मंडळ भरीन. आई सांभाळ तुझी लेकराला, आई सांभाळ सांभाळ तुझी लेकराला. उघडते दार, ललाटी भंडार, दूर अंधार, उघडते दार. जगदंबा देवीचा जागर भक्तीचा सागर, निवदाची भाकर गावी समजात लेकर.
डोळा भरून तुझी मुरत बाहीन, मुरत बाहीन, तुझा महिमा गाईन, महिमा गाईन, तुला घुगऱ्या वाहीन, घुगऱ्या वाहीन, तुझा भंडारा गाईन. लागली लागली अति अंगाला, लागली लागली अति अंगाला. भंडार दूर लोटले अंधार, आणि दूर रात्री डोंगर एक उघडते दार. घरचा भंडार दूर लोटले अंधार, आणि दूर रात्री डोंगर एक उघडते दार. जगदंबा देवीचा सागर ह्यो भक्तीचा सागर, निवदाची भाकर गावी जमला लेकर.
दांडगे साहेबांना घ्या, दांडगे साहेबांना, दांडगे साहेबांना एक कोटी. चला सुरू.
जगदंबेची पाहत होते वाट, जगदंबेची पाहत
चांदण चांदण झाली रात, चांदण चांदण झाली रात, जगदंबेची पहाट होते वाट, जगदंबेची पहाट होते. बोला जगदंबा माता की.
पुण्याचं सोनार बोलवा ग, आईला नथनी घडवा ग.
पुण्याचं सोनार बोलवा ग, आईला नथनी घडवा ग.
पुण्याचं सोनार बोलवा ग, आईला नथनी घडवा ग. पुण्याचं सोनार बोलवा ग, आईला नथनी घडवा ग. हळदीना कुंकवाचं घेऊन जा, हळदीना कुंकवाचं घेऊन जा, जगदंबेची पहाट होते वा, जगदंबेची पहाट होते वा.
चांदण चांदण झाली रात, चांदण चांदण झाली रात, जगदंबेची पहाट होते वाट, जगदंबेची पहाट होते वाट. बोला आई जगदंबा माता की.
नाशिकचा कासार बोलवा ग, आईला बांगड्या भरा ग.
नाशिकचा कासार बोलवा ग, आईला बांगड्या भरा.
जगदंबेची पहाट होते.
चांदण चांदण झाली रात, चांदण चांदण झाली रात, जगदंबेची पहाट होते वाट, जगदंबेची पहाट होते वाट. गार डोंगराची हवा बाईला सोसना गारवा, गार डोंगराची हवा बाईला सोसना गारवा, गार डोंगराची हवन बाईला सोसना गारवा.
डोंगराची हवन बाईला सोसना गारवा.
हळद कुंकू देऊन हाती अंबाबाईला विनवती, हळद कुंकू देऊन हाती जगदंबेला विनवती, जगदंबेला विनवती. माझ्या आईचा जगदंबेचा, माझ्या आईचा जगदंबेचा
हळद कुंकू घेऊन हाती अंबाबाईला विनवती, हळद कुंकू घेऊन हाती जगदंबेला विनवती, हळद कुंकू घेऊन हाती जगदंबेला विनवती, हळद कुंकू घेऊन हाती जगदंबेला विनवती. माझ्या आईचा जगदंबेचा, माझ्या आईचा जगदंबेचा मरवट भरिता.
आज डॉक्टर कौतिकराव दादा दांडगे यांच्या उपस्थितीत हे जे व्यासपीठ मिळालं ते खरं तर Maharashtra Bazaar Peth या प्रस्तुत फुलला भक्तीचा मळा या अनुषंगानं आज हा योगायोग घडला. त्याला चमत्कार म्हणावा लागेल की असा चमत्कार घडला की आपण मागे भाऊबीजेच्या कार्यक्रमाच्या अनुषंगानं सर्वांनी त्यांची मुलाखत ऐकली की ते एक गरीब कुटुंबातील व्यक्तिमत्व आणि तिथून त्यांचा प्रवास सुरू झाला. पण ते कुठेही थांबले नाही. आम्ही थांबतो, वाळूवर जर पाय रोवले तर लगेच त्या पावलाकडे पाहतो, परंतु ते पाऊल पुसून जातात. पुढे चालायला हवं आणि दादा पुढे चालत राहिले. ज्यांनी बकऱ्या वळल्या, ढोरं वळले, सिल्लोड तालुक्यातील बाळापूर हे त्यांचं मूळ गाव, संभाजीनगरला गेले, तिथं त्यांनी अनेक हॉटेलमध्ये काम केलं, मॅनेजमेंट केलं, नोकरीला लागले, तिथंही थांबले नाही, मी काहीतरी करायला पाहिजे. आज ते नोकर म्हणून नाही तर नोकरी देणारे झाले. यावेळेस अजून एकदा टाळ्या. असा त्यांचा प्रवास बोलायला खूप आहे, पण खरोखरच माझ्या माता भगिनींनो आणि माझ्या गावकऱ्यांनो, भक्तगणांनो, तुम्हाला आवर्जून दरवेळेस मी चैत्र पौर्णिमा आपली चैत्राला पंचमीला सदैव एक सूचना देत असतो की आपली आई ही जगदंबा सर्वांना ज्ञात आहे, तिची दूरदूर ख्याती आहे, ती सर्वांच्या मनोकामना पूर्ण करणारी आहे, मनवांछित फल देणारी आहे. त्यांना जर मनवांछित फल प्राप्त होतं तर तुम्हाला आम्हाला का नाही? पण तिथं द्वेष आणि भेद दूर व्हायला हवा, त्यावेळेस ती आई आपल्यावरती कृपादृष्टी करते. ती सर्वांची आहे, चांगल्याची, वाईटाची, खऱ्याची, खोट्याची, गरिबाची, श्रीमंताची, बालाची, तरुणाची, वृद्धांची, सगळ्यांची. अशी आई जगदंबा तुम्हा सर्वांवर तो सदैव कृपादृष्टी ठेवो.
आपली हक्काची अन सर्वांची एकच बाजारपेठ.
आपली हक्काची आणि सर्वांची.
एकच बाजारपेठ.
Maharashtra Bazaar Peth आपली Maharashtra Bazaar Peth.
Maharashtra Bazaar Peth आपली Maharashtra Bazaar Peth.
Maharashtra Bazaar Peth आपली Maharashtra Bazaar Peth. Maharashtra Bazaar Peth आपली Maharashtra Bazaar Peth.
स्वावलंबी घे उंच भरारी बना इथे उद्योजिका.
36 जिल्हे 18 केचे ध्यास असे हा आमचा.
डॉक्टर Kautik dandge सरांची प्रेरणादायी भेट.
डॉक्टर Kautik dandge सरांची प्रेरणादायी भेट.
Maharashtra Bazaar Peth आपली Maharashtra Bazaar Peth.
Maharashtra Bazaar Peth आमची Maharashtra Bazaar Peth.
Maharashtra Bazaar Peth आपली Maharashtra Bazaar Peth. Maharashtra Bazaar Peth आपली Maharashtra Bazaar Peth.